महापालिकेची निवडणूक जातीपातीवर नव्हे तर चेहरा पाहून होईल, खान आमेर पाशा. Jalna शहरात सध्या महापालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी आपला प्रचार सुरू केला असताना प्रभाग क्रमांक दहा मधील निवडणूक सध्या विशेष चर्चेत आहे. येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार खान आमेर पाशा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक. प्रचारादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना खान आमेर पाशा म्हणाले की, ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. ही निवडणूक कोणत्याही जातीपातीवर किंवा धर्मावर आधारित नसून ती थेट विकासाच्या मुद्द्यावर आणि उमेदवाराचा चेहरा बघून लढली जात आहे. प्रभाग दहामध्ये परिवर्तनाची लाट. खान आमेर पाशा यांनी दावा केला की प्रभाग क्रमांक दहामधील जनता सुज्ञ आहे. मतदारांना प्रभागाचा सर्वांगीण विकास हवा आहे. त्यामुळे यंदाचा मतदार केवळ आश्वासनांना न भुलता जो कामाचा माणूस आहे आणि ज्याचा चेहरा विश्वासाचा आहे त्यालाच कौल देईल. प्रभाग दहामधील मतदार विकासाच्या बाजूने मतदान करतील आणि माझा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास खान आमेर पाशा यांनी यावेळी व्यक्त केला. ठळक मुद्दे. उमेदवार खान आमेर पाशा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. प्रभाग दहा, सर्वसाधारण पुरुष. प्रमुख मुद्दा, जातीपातीपेक्षा विकासाला आणि कार्यक्षम चेहऱ्याला प्राधान्य.
उमे- राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, क्या संकल्प है आपका?
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम, जय लहूजी. Jalna शहरामध्ये सध्या पहिल्यांदा महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आभारी आहे की त्यांनी मला प्रभाग दहामधून सर्वसाधारण पुरुषमध्ये तिकीट दिलं, की त्यांनी मला ही संधी दिली. मला जनतेला फक्त एकच आवाहन करायचं आहे की हे जी निवडणूक आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे. यामध्ये जातीपाती, पार्टी, पक्ष हे काही महत्त्वाचं नसून इथं फक्त एक चेहरा ओळखायला जातो, जे चोवीस तास तुमच्या कामामध्ये राहतो, जे तुमच्या समस्याचा समाधान करायला चोवीस तास उपलब्ध राहतो, असे माणसाला जनता निवडून देईल. त्यांच्याकडून मला मला ही अपेक्षा आहे. आणि मला एवढंच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं इथं राजकारण चालू आहे, जनतेने त्याच्यावर लक्ष घालून जे काम करणारा माणूस आहे त्याला निवडून द्यावा, ही माझी विनंती. आणि यापुढेही मी तुमच्याशी वारंवार संवाद करत राहील. माझी हीच अपेक्षा आहे सर्व जनतेकडून, सर्व समाजाकडून.
हा, मागच्या वेळेस आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवडून आलेले आहेत. एक लोकप्रिय नगरसेवक म्हणून आपली Jalna शहरामध्ये ओळख आहे. आपण प्रभागामध्ये काय काय कामं केलेले आहेत?
मागच्या वेळेस बी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संधी मिळाली होती आणि मी ते संधीचं सोनं करून दाखवलेलं आहे. आणि वार्डामध्ये तुम्ही कुठं बी जाऊ शकता आणि चालत्या माणसाला प्रश्न विचारू शकता की आमेर पाशांनी तुमच्या वार्डात काय विकास केला का नाही. आम्ही पूर्ण माझ्या प्रभागामध्ये रोड, नाली, अंडरग्राऊंड ड्रेन आणि जे लोकांची मूलभूत सुविधा आहे ते आम्ही फर्स्ट प्रायोरिटीनं पूर्ण करून दिलेली आहे.
आता विकास कामाबद्दल आपला काय संकल्प आहे?
आता हे जे पहिले ज्या वार्डातून मी निवडून आलो ते दोनचा प्रभाग होता आणि आता चारचा प्रभाग आहे आणि काही नवीन भाग माझ्या वार्डाला जुळलेले आहे. माझ्या वार्डात काही काम राहिलेलं नाही. मग सध्या जे वार्ड मला जुळलेले आहे, जे मागच्या नगरसेवकांनी काम केलं नाही ज्या वार्डामध्ये, ते वार्डचे काम करण्याला मी खंबीरपणे उभा आहे. जनतेने जर मला निवडून दिलं तर मी त्यांना निराश करणार नाही, एवढंच मी सांगितो.
आपल्या प्रभागामध्ये कोणकोणते परिसर येतात?
माझ्या प्रभागामध्ये तट्टूपुरा, गौंडी महल्ला, रोहिला गल्ली, साडी गल्ली, मालीपुरा, शीश टेकडी, कसबा, विठ्ठल मंदिर परिसर, चमन परिसर, आनंद स्वामी मंदिर परिसर हे सगळे प्रभागाचा समावेश आहे. आणि जे प्रभाग आनंद स्वामी मंदिर परिसर, साडी गल्ली, रोहिला गल्ली, अशोकनगर, बरवार गल्ली, घुमारे गल्ली या प्रभाग माझे जुने प्रभाग आहेत. मी या प्रभागामध्ये भर भर भरून काम केलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की जनता मला निवडून देणारच आहे. जनतेने आपल्या मनात ठरवलं आहे की आमेर पाशाला भरघोस मतदानी निवडून द्यायचं आहे आम्हाला, हे जनतेने मला स्पष्टपणे सांगितलंय.
आपलं नाव, पक्ष आणि चिन्ह सांगा.
माझं नाव खान आमेर पाशा. मी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून ड सर्वसाधारण पुरुषमध्ये उभा आहे आणि मला हीच अपेक्षा आहे की जनता मला मतदान करतील और परत सेवेचा संधी देतील. माझी निवडणूक निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, सर्वसाधारण पुरुष ड.
निवडणूक